बाप्पाचे आवडते मोदक तयार झालेले आहेत. अगदी मऊ लुसलुशीत कापसासारखे मोदक झालेत. मोदकाचे सारण सुद्धा परफेक्ट झालेले आहे, तोंडात टाकताच विरघळणारे. नमस्कार, yum recipes by Rohini या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण बाप्पाच्या आवडीचा पदार्थ म्हणजे उकडीचे मोदक बनवणार आहोत. चला तर मग उकडीचे मोदक कसे बनवतात त्याची रेसिपी पाहूया. प्रथम आपण मोदकाचे सारण बनवून घेऊया. इथे गॅसवरती मी एक कढई ठेवते. आता त्यामध्ये मी एक चमचा साजूक तूप घालते. आता कढईमध्ये मी एक मोठी वाटी खवलेले ओलं खोबरं घालते. या वाटीचे प्रमाण एक वाटी आणि नारळाची मी अर्धी वाटी घेतलेली. आता यामध्ये मी अर्धी वाटी गूळ घालते. इथे मी पिवळा गूळ घेतलेला आहे. पिवळ्या गुळामुळे आपले सारण खूप सुरेख दिसते. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही काळा गूळ वापरला तरी चालेल. आता गूळ मेल्ट होईपर्यंत आपण सारण परतून घेणार आहोत. मंद गॅसवरतीच आपण सारण परतून घेऊया, जेणेकरून तळाला चिकटणार नाही. दोन ते तीन मिनिटे आपण सारण परतून घेणार आहोत. खोबरं आणि गूळ व्यवस्थित एकजीव झालं पाहिजे. गूळ छान मेल्ट झालेला आहे. आता त्यामध्ये मी खसखस घालते. खसखस मी हलकीशी भाजून घेतलेली, एक चमचा खसखस मी घातले. आता यामध्ये मी ड्रायफ्रूट्स घालते. ड्रायफ्रूट्स आणि खसखस पर्यायी आहेत. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सारणाला थोडंसं पाणी सुटले, पाणी पूर्ण शोषेपर्यंत आपण सारण परतून घेऊया. सारण थोडंसं आपण कोरडं करून घेणार आहोत, जेणेकरून मोदकामध्ये व्यवस्थित भरता येईल. आता यामध्ये मी वेलची पूड घालते. सारण व्यवस्थित कोरडं करून घेणार आहोत, नाहीतर मोदक आपल्याला व्यवस्थित भरता येणार नाही. सारणाचा रंग पाहू शकता किती सुरेख आलेला आहे. मस्त सारण आपले तयार करून झालंय. आता आपण गॅस बंद करूया. सारण थंड होत आहे तोपर्यंत आपण मोदकाची उकड काढून घेऊया. मोदकाची उकड काढण्यासाठी गॅसवरती मी एक मोठं जाड बुडाचं पातेलं ठेवणार आहे. यामुळे मोदकाची उकड तळाला लागण्याची शक्यता कमी असते. आता यामध्ये मी सव्वा वाटी पाणी घालते. एक वाटी तांदळाची पिठी आपण घेणार आहोत, त्यासाठी सव्वा वाटी पाणी असं प्रमाण आहे. पाण्याला छान आपण कडकडून उकळी काढणार आहोत. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते. एक चमचा साजूक तूप घालूया. मीठ आणि साजूक तूप आपण व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. मोदकासाठी इथे मी इंद्रायणी तांदळाचे पीठ वापरलेले आहे. तुम्ही आंबेमोहर किंवा बासमती तांदळाचे पीठसुद्धा वापरू शकता. इंद्रायणी तांदळाच्या पिठाचे मोदक चिरत नाहीत आणि त्याची उकड व्यवस्थित बसते. मंद गॅसवरती आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही मोदक बनवताना इंद्रायणी तांदूळ किंवा आंबेमोहर तांदूळ ह्या दोन तांदळांपैकी एक तांदूळ वापरा. ह्याचे मोदक व्यवस्थित बनवता येतात आणि चिरत नाहीत. मोदकांना सुवाससुद्धा खूप छान येतो, उकडसुद्धा खूप छान होते. मस्त आता आपण आता मिक्स करून घेऊया.
मी सांगितलेल्या प्रमाणामध्येच तुम्ही उकड करा, तुमची उकड परफेक्ट होईल. व्यवस्थित आपलं आता मिक्स करून झालेले आहे. आता मी गॅस बंद करते. उकड व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्याच क्षणाला गॅस बंद करायचा आहे, नाहीतर उकड कडक होण्याची शक्यता असते. ही टीप तुम्ही लक्षात ठेवा. आता त्यावरती आपण झाकण ठेवूया. झाकण ठेवून आपण पंधरा मिनिटे उकड अशीच ठेवणार आहोत. तुम्ही अशा छोट्या छोट्या टिप्स वापरून जर मोदक केले तर तुमचेसुद्धा मोदक खूप परफेक्ट होतील. तुम्ही जर पहिल्यांदाच मोदक बनवत असाल तरी तुमचे मोदक खूप छान होतील. पंधरा मिनिटे झालेली आहेत, मी झाकण काढले. उकड मी चेक केली, मस्त मऊसूत आपली पिठाला उकड बसलेली आहे. आता आपण पीठ मळून घेऊया. इथे एका मोठ्या परातीमध्ये मी उकड काढून घेतले. पीठ तुम्ही मोठ्या भांड्यातच काढा, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित मळता येईल. मस्त मऊसूत उकड तयार झालेली आहे. आता आपण सात ते आठ मिनिटे व्यवस्थित मळून घेऊया. कधी कधी उकड काढताना तुमचे प्रमाण चुकू शकते आणि तुम्ही जर पहिल्यांदाच मोदक बनवत असाल तर तुमचे उकड चुकण्याची शक्यता असते. उकड जास्तच कोरडी होते किंवा पातळ होते. जर तुमची उकड कोरडी झाली असेल तर तुम्ही कोमट पाण्याचा वापर करून तिला मऊ करू शकता आणि पातळ झाली असेल तर तुम्ही तांदळाची पिठी वापरू शकता. व्यवस्थित उकड आपली मळून झालेली आहे. उकडीचा गोळासुद्धा परफेक्ट झालाय. आता आपण मोदक करून घेऊया. मोदक वापरण्यासाठी मी इथे चाळणीचा वापर करते. आता मी चाळणीला साजूक तूप लावून घेते. आपले मोदक जसे होतील तसे मी या चाळणीमध्येच ठेवणार आहे. मोदक बनवताना आपण हाताला तूप लावून घेऊया, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित मोदक बनवता येतील. तर इथे मी एक मध्यमसर पिठाचा गोळा घेते. गोळा छान आपण हातावरती गरगरीत फिरवून घेऊया. गोळा व्यवस्थित प्रेस करून गरगरीत फिरवल्यामुळे आपल्याला मोदकाची पारी व्यवस्थित करता येते आणि मोदक आपला बनवताना चिरत नाही. मोदक आपण एकदम हलक्या हाताने बनवणार आहोत. आता इथे मी पारी करून घेते. अगदी हलक्या हाताने मी पारी करून घेते. पारी आपण मध्यमसर बनवणार आहोत, जास्त पातळसुद्धा नाही, जास्त जाडसुद्धा नाही. पारी जर जास्त पातळ झाली तर मोदक फाटण्याची शक्यता असते आणि पारी जर जास्त जाड राहिली तर मोदकामध्ये जास्त पीठ लागते. पारीच्या कडा आपण हाताने व्यवस्थित प्रेस करून घेऊया, जेणेकरून आपल्या मोदकाच्या कळ्या व्यवस्थित बनवता येतील. आता इथे मी मोदकाच्या कळ्या बनवून घेते. इथे मी नऊ ते दहा कळ्यांचा मोदक बनवणार आहे. तुम्हाला जमतील तेवढ्या कळ्या बनवल्या तरी चालतील. पाच ते सहा कळ्यांचा मोदकसुद्धा छान दिसतो. ते हलक्या हाताने गोल फिरवत फिरवत आपण कळ्या बनवून घेऊया. मला जसा मोदक येतो तसा मोदक मी तुम्हाला बनवून दाखवते. कळ्या बनवून झालेले आहेत. आता आपण यामध्ये सारण भरूया.
मोदकामध्ये आपण भरपूर सारण घालणार आहोत, कारण सारणाशिवाय मोदकाला टेस्ट येत नाही. तुम्हाला जर सारण असे भरता येत नसेल तर तुम्ही सारणाचा छोटा गोळा करून मोदकामध्ये भरला तरी चालेल. सारण भरून झालेले आहे. आता हलक्या हाताने आपण मोदकाच्या कळ्या जुळवून घेणार आहोत. मोदकामध्ये सारण अंगठ्याच्या साहाय्याने प्रेस करत सर्व कळ्या एकाच बाजूला झुकवून एकाच बाजूला वळवत वळवत आपण सर्व कळ्या जुळवून घेऊया. मस्त असा मोदक आपला तयार झालाय. मोदकाची शेंडी काढून घेऊया. सुबक असा मोदक आपला वळवून तयार झालेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपला मोदक तयार झालाय. उकड छान झाली की आपला मोदकसुद्धा छान होतो आणि मोदक आपला चिरत नाही किंवा बनवताना फाटत नाही. अशा प्रकारे आपण बाकीचे सुद्धा मोदक करून घेऊया. एकदा एक मोदक आला की आपल्याला बाकीचे सुद्धा मोदक व्यवस्थित करता येतात. सर्व असे सुबक मोदक आपले बनवून तयार झालेले आहेत. इथे मी सात मोदक बनवून घेतलेत. आता आपण मोदक वाफवून घेऊया. इथे कुकरमध्ये मी एक तांब्या पाणी घातले. पाणी गरम झाले की त्यावरती मी चाळणी ठेवली. आता त्यावरती मी झाकण ठेवते. मध्यम गॅसवरती पंधरा मिनिटांमध्ये मोदक व्यवस्थित वाफवून होतात. पंधरा मिनिटे झालेली आहेत. आता आपण गॅस बंद करूया. मोदक हलकेसे थंड झाले की आपण सर्व करणार आहोत. मोदक मी हलकेसे थंड करून घेतलेत. आता इथे एका प्लेटमध्ये मी केळीचे पान ठेवलेले आहे, त्यावरती आपण मोदक ठेवूया. मस्त असे पांढरे शुभ्र आपले मोदक तयार झालेले आहेत. मस्त परफेक्ट असे कापसासारखे लोण्यासारखे पांढरे शुभ्र आपले मोदक तयार झालेत. थोडेसुद्धा मोदक आपले कुठे उकलले नाहीत किंवा चिरा गेल्या नाहीत. बऱ्याचदा मोदक बनवल्यानंतर त्यांना चिरा जातात किंवा उकलतात, पण मी सांगितलेल्या टिप्स वापरून जर तुम्ही मोदक बनवले तर तुमचेसुद्धा परफेक्ट असे मोदक तयार होतील. तुम्हीसुद्धा बाप्पासाठी यावर्षी गणेश चतुर्थीला अशा प्रकारचे मोदक बनवा. मी बनवलेले उकडीचे मोदक मला जमले आहेत की नाहीत त्याच्या प्रतिक्रिया मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही जर माझी रेसिपी पहिल्यांदाच बघत असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं एक सबस्क्रिप्शन, लाईक आणि शेअर आपल्या चॅनलला खूप मोठं करू शकतो. आणि बाजूला जी बेल आयकॉन दिसत आहे तिलासुद्धा प्रेस करा, जेणेकरून ज्याही मी नवीन रेसिपीज अपलोड करेन त्याच्या नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील. मस्त मोदकांवरती आपण साजूक तूप घालून घेऊया. वेळात वेळ काढून तुम्ही माझ्या उकडीच्या मोदकाची रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद.